जळगावातील विरवाडे येथील सर्वसामान्य कुटुंबातील होतकरू मुलं चोपडा येथे येत असताना त्यांच्या आर्टिगा गाडीचा अपघात झाला. या गाडीत दोन जणांचा मृत्यू झाला आहे, तर तीन जण गंभीर जखमी झालेत. चोपडा येथे कार्यक्रमात येत असताना पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास आर्टिगा गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात आर्टिगा गाडीचा चक्काचूर झाला आहे. विरवाडा चोपडा रस्त्यावर आडगाव व चोपडा गावाच्या मध्ये पुलावर आर्टिगा गाडी पुलाच्या डिव्हायडरला धडकलेली प्राथमिक दर्शनी दिसत आहे. सदर या अपघातात विरवाडे येथील दोन जणांचा मृत्यू झाला आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, विरवाडे गावाचे पंचायत समितीचे माजी सभापती आत्माराम म्हाळके भेट देऊन यांनी पाहणी केली.
आज आमच्या गावात अतिशय दुर्दैवी आणि दुःखद अशी घटना घडली, कारण आमच्या गावचे पाच तरुण पोरं जैन समाजाच्या रॅलीसाठी जात होते. त्यांना पहाटे 5 वाजता त्या रॅलीसाठी बोलवलं होतं. त्यांच्या रिक्षा त्या ठिकाणी लावलेल्या होत्या, पण दुर्दैवाने त्यांच्यावर काळाने घाला घातला आणि त्याच्यातले दोन अतिशय चांगल्या स्वभावाची आणि अतिशय गरीब कुटुंबातली दोन मुलं दगावली आणि बाकीची थोडे सिरियस कंडिशनमध्ये आहेत आणि अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे विरवाडे गावावरती. सर्व गावामध्ये शोककळा पसरली.